लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ.विरश्री बेटकर, जिल्हा परिषद गट दाभोळे या निवडणुकीत कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाणार आहेत ते आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून.
प्रथमतः तुम्हाला ओळख करून देते. माझं माहेरचं नाव आहे रत्नप्रभा सुरेश जाधव आणि सासरचं नाव आहे वीरश्री विजय बेटकर. माझे बाबा एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते होते, सुरेश गुरुजी म्हणून. अख्ख्या म्हणजे जिल्ह्यात त्यांनी इतकं सुंदर काम केलं आहे. मी आता दाभोळे गटातून उभी राहिले, उमेदवारी घेतले, वंचित बहुजन आघाडीनं मला तिकीट दिले आणि मी जिल्हा परिषदला आधी होते. जिल्हा परिषदला सर्व्हिसला असल्यामुळे मी दोन हजार चोवीसला रिटायर झाले. पण माझ्या बा माझे बाबा म्हणजे निधन झालं त्यांचं आणि त्याच्यानंतर त्यांचं काम थांबलं आहे. पण बाबांचंही मत होतं की तू काहीतरी कर लोकांसाठी, कारण मी नोकरीत असताना सुद्धा अनेक लोक माझ्याकडे अडअडचणीसाठी येत होते. कुठलीही म्हणजे त्यांना अडचण येत असेल तरी माझ्या नोकरीत असताना सुद्धा मी लोकांचं समाजकार्य करत होते, पण मी समोर कधी मी आले नव्हते. पण आता योगायोग असा आला की मला आदरणीय बाळासाहेबांनी मला तिकीट दिले वंचित बहुजन आघाडीतून आणि दाभोळे गटातून मी निवडणूक लढवायची असं मी निश्चय केला आणि माझ्या प्रचाराला मी फॉर्म भ भरून झाल्यानंतर मी प्रचाराला सुरुवात केली. तर दाभोळे गट म्हणजे दाभोळेपासून तर दख्खनपर्यंत म्हणजे हा सगळा मोठा एरिया आहे.
काय जरा साधारण त्या गावांची नावं सांगाल का, तुमच्या आधिपत्यात येणार म्हणजे जिथून तुमची उमेदवारी आहे तिथून गावांची नावं सांगा साधारण.
दाभोळे आहे, दाभोळे, साखरपा, किरबेट, दख्खन, देवडे, भोवडे, भडकंबा, कोंडगाव, हे अनेक म्हणजे जवळजवळ एकोणीस गाव आहेत.
अच्छा, एकोणीस गाव आहे तिथून तुमची उमेदवारी आहे.
हा हा एवढा मोठा एरिया आहे ना, प्रत्येक दाभोळ्यापासून तर साखरप्यापर्यंत मी आज पंधरा दिवस फिरते.
हां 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 हां
खेड्यापेड्यात, गावागावात, घराघरात, माणसा माणसात, गोरगरिबांच्यात मी स्वतः जाते. हे माझे सहकारी आहेत. दाभोळे गटातल्या लोकांनी मला फार म मदत केली. आता इथं साखरप्यात आल्यानंतर पवार सर, कांबळे सर यांनी मला खूप चांगलं सहकार्य करतायत. म्हणजे मी अचानक भेट दिली त्यांना, पण ते इतके उत्साहानं वंचित बहुजन आघाडी म्हणून मला इतकं सहकार्य करतायत. ते ते कमिटीवर पण आहेत सदस्य म्हणून आणि त्यांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं आहे की कोणतरी आपली योगायोगाने एक व्यक्ती आणि ते पण सुरेश गुरुजींची मुलगी, आणि जिथं जिथं सुरेश गुरुजी पोचलेले आहेत, म्हणजे माझे बाबा जिथं जिथं पोचलेले आहेत तिथं कुठेही एक रुपया किंवा कुठेही त्यांच्या अपेक्षा न करता माझ्या बाबांनी स्वतःच्या पैशा खिशातला पैसा खर्च करून गोरगरिबांची कामं केलीत. आणि आत्ता मा एक सुरेश गुरुजींची मुलगी उमेदवारीसाठी उभी राहते म्हणून पूर्ण संगमेश्वर तालुका इतका उत्साहानं हे करतोय. मी जिथं जिथं पोचते लोक अक्षरशः रडतायत की दहा बारा वर्षात कुणी म्हणजे ज्यांना ज्यांना निवडून दिले त्यांनी ढुंकूनही आत्तापर्यंत बघितलं नाही त्यांच्याकडे. आणि क्रोध आहे, चीड आहे लोका लोकांच्यात, गोरगरिबांच्यात. मी आता फिरते तर रस्ते बघाल ना तुम्ही, ढोपारभर धुरळा आहे त्या रस्त्यामध्ये, रस्ते वाट काही नाही, पाणी म्हणजे इतरही त्यांच्या अडचणी असतील त्याही कोण करत नाही.
अच्छा, हां.
फक्त हे पाच वर्षानं गोरगरिबांच्या दारात जातात आणि आम्हाला निवडून द्या एवढंच म्हणतात, पण नंतर परत त्यांच्याकडे कोणी ढुंकून बघत नाही. पण मी आज मला काही गरज नाही, मला बाबासाहेबांनी पेन्शन दिले, मी घरात बसून राहिले असते, पण माझ्या बाबांचं काम मला पूर्ण करायचं आहे, गोरगरिबांकडे पोचायचं आहे, त्यांच्या योजना, त्यांचा त्यांच्या गावाचा, त्यांच्या वाडीचा, त्यांचा स्वतःचाही विकास मला करायचा आहे. आणि म्हणून मी ह्या रिन रणांगणात उतरलेली वीरश्री बेटकर आहे. तर मला सगळ्यांनी बहुमतानं विजय करावं आणि हे लोक करणार माझ्यासाठी. इतके लोक, मी अनोळखी असताना सुद्धा माझ्या बाबांच्या नावानं इतके उत्सुक आहेत की सुरेश गुरुजी नाही, आमचे सुरेश गुरुजीच परत आलेत, ही त्यांची भूमिका आहे. आणि स्वतःहून स्वतःहून म्हणजे कोणतीही अपेक्षा न करता दाभोळ्यापासून तर साखरप्यापर्यंत हे पवार सरांनी तर इतकी भूमिका, एक रवींद्रजी कांबळे यांनी सुद्धा, माझा भाऊ महेंद्र जाधव, माझा प्रदीप प्रदीप माझा भाऊ पहिल्यापासून बहिणीची सेवा करायची कशी, बहिणीला साथ कशी द्यायची, तर माझ्या भावाने इतकी छान भूमिका घेतली की मला एकटे टाकत नाही. आणि या पद्धतीनं मी आज रणांगणात उतरलेली आहे.
ताई, तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या एक उमेदवार आहात, परंतु संपूर्ण देशामध्ये अन्याय अत्याचाराविरुद्ध प्रकाश आंबेडकर एक हाती लढतायत, लढा देत आहेत आणि खरोखर आनंद होतोय की त्यांच्या तुम्ही शिलेदार आहात.
हो, बरोबर.
कारण मी तुम्हाला याच्या आधीही तुम्हाला पाहिलेलं आहे, तुम्हाला ऐकलेलं आहे, तुम्ही एक घणाघाती घाव मारणाऱ्या एक वंचितच्या कार्यकर्ते आहात आणि तुम्हाला निव निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळाली ही फार आनंदाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं होतं शासनकर्ती जमात बना, पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न त्यांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब साकार करतायत आणि त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आज प्रत्येक पक्ष पैसे घेऊन तिकीट देत होता, परंतु आमच्या उमेदवाराला एकही रुपया खर्च न करता उमेदवारी मिळालेली आहे. आणि तुम्हाला आता एक तुमची एक जबाबदारी आहे, तुमची कार्यकर्त्यांची आणि सर्व बहुजन समाजाची जबाबदारी आहे की उमेदवार येतात पाच वर्षांनी, झोपेतून जागे होऊन येतात, सर्वांना पैसे वाटतात आणि गोरगरीब जनता आहे कोकणातली, पैसे घेतात पण ज्या वेळेस तुम्हाला तिकिटाला पाच किंवा दहा हजार रुपये तो देतो, तर तो तुमच्या एका तिकिटाच्या मागे करोडो रुपये कमवतो आणि ऐश आराम करतो आणि परत पाच वर्षांनी परत टोप्या लावायला येतो. तर आपल्याला हे मोडीत काढायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानिक अधिकार आम्हाला खरा करून दाखवायचा आहे आणि आमची वाड्या वस्त्यांची जी कित्येक वर्षापासून रखडलेली कामं आहेत ती करायची आहेत. आणि तुमच्या नावातच विजयश्री आहे.
ओके.
शंभर टक्के तुम्ही विजय हा खेचून आणणार आणि संपूर्ण सर्व जाती धर्माचे लोक तुमच्या पाठीशी उभे राहणार आणि तुम्ही विजयी होणार. आणि तुम्हाला कोकणचे गाडगे बाबा मारुती जोशी काका यांचा सुद्धा आशीर्वाद आहे. विजय हा तुमचा निश्चित आहे. वीरश्री बेटकर मॅडम, आपण मोठ्या मताधिक्याने विजयी व्हाल यात शंका नाही. लोकनेता यूट्यूब चॅनलवर आपण आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.